हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आलेलं आहे पार्सल इशिताचं. तर इशूचा पुढच्या महिन्यामध्ये बड्डे आहे, तर तिचा 6 मार्चला बड्डे आहे. तर आम्ही अगोदरच फ्रॉक तिच्याकरता मागवलं आहे, तर तुम्हाला मला तो फ्रॉक दाखवायचा आहे. तर शौर्यला पण एक शर्ट मागवलं आहे, ते पण मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर चला मग मी तुम्हाला दाखवते. त्याच्या अगोदर मी चहा वगैरे बनवते, कारण आताच आम्ही शाळेतनं आलो आहे आणि चहा वगैरे घेता आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला पार्सल दाखवते.
तर आता चहा आमचा झालेला आहे. चहा आम्ही आता अगोदर घेतो, त्याच्यानंतर तुम्ही तुम्हाला शौर्यचं शर्ट दाखवते आणि मग इशूचा फ्रॉक दाखवते. तर हे बघा, हे शौर्यचं शर्ट मागवलं आहे मी. ते जरा चुरगटलं आहे, कारण ते शौर्याने बराच वेळा उघडून बघितलं आहे म्हणून. तर हे बघा, असं आहे, त्याच्यावरती महाकाल महाकाल लिहिलेलं आहे. तर म्हटलं सोमवारी किंवा शिवरात्रीच्या दिवशी माझा शौर्य हे शर्ट घालीन, खूप छान वाटेन त्याला. आता मी तुम्हाला इशूचा फ्रॉक दाखवते.
तर आता आमचा चहा वगैरे पिऊन झालेला आहे आणि मी तुम्हाला पार्सल दाखवते. तर शौर्याचं शर्ट पण दाखवते आणि इशिताचा फ्रॉक पण दाखवते. तिच्या बड्डे करता मागवला आहे, पुढच्या महिन्यात बड्डे आहे तिच्या 6 तारखेला. तर मी अगोदरच कसं आहे, ऑनलाईन मागवल्यावरती थोडा वेळ जातो म्हटल्यावरती मग मी जरा लवकरच मागवून घेतलं आहे. म्हणजे अजून टाईम आहे तरी पण 10-12 दिवसाचा, पण मी अगोदरच मागवले कारण टायमावर आला पाहिजे, नाही तर लेट झाल्यावरती परत मग त्याचा येऊन काही फायदा नसतो. तर मी तुम्हाला दाखवते फ्रॉक तिचा कसा आहे. तिची चॉईस आहे, मला पण आवडला आहे. तर बघू शकता, साऊथ पॅटर्न वाटतं आहे थोडं थोडं. तर हे बघा, खूप म्हणजे लॉंग आहे आणि खालच्या साईडनी हे असं आहे, तर मोठा वाटतोय, म्हणजे मला पण येईल असं वाटतंय, पण नाही, तो इशिता करता लॉंग फ्रॉक आहे. तर खूप लॉंग म्हणजे छान आहे आणि पफच्या आस्तीने. तर ऑनलाईन मागवलं आहे मी. आणि खालनं बघा, हे असं पूर्ण अशी हे आहे. तर आता खूप चालू आहे, खूप म्हणजे घालतात हे असं त्याच्या कमरेवर बांधायला. पट्टा आहे, ग्रीन कलरचा आहे. आणि बेल्ट कुठे गेला आहे आता सध्या? बेल्ट त्यांनी अगोदरच उघडलाय पार्सल, त्याच्यामुळे बेल्ट काही दिसला नाही. हो आहे, आहे, खाली पडला होता ना. तर हा बघा, हा बेल्ट आहे, याला अशी कमरेवरती फ्रॉक घातल्यावरती असं कमरेवरती बांधू शकते ती. तर हा इशिताचा फ्रॉक आहे, नाही तर तुम्हाला वाटेल का मग म्हणजे कारण लॉंग आहे, लॉंग पीस आहे ते, तर पूर्ण पायापर्यंत येईन तिच्या असं आहे. आणि बड्डेच्या दिवशी खूप छान वाटेल तिला. तर मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवले म्हणजे फ्रॉकची. तर पार्सल काय आलंय ते दाखवलंय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमचे काही प्रश्न असले तर कमेंट करून विचारा, मी नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. चला तर मग भेटूया अशाच एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.